नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता मानिनीने थांबवलेलं असतं काव्या आणि पार्थला एकमेकांच्या जवळ जाण्यापासून, तर दुसरीकडे तिने बनवलेलं सगळं काही बाउलमधलं ती फोडते आणि इकडे आता त्या गोष्टीचा त्रास तिला होतो. तर काव्या मात्र तिच्या मैत्रिणीसह तिच्या रूममध्ये येते. तेवढ्यातच आता तिची मैत्रीण तिला म्हणू लागते, तुझी सासू ही अतिशय चुकीचं वागलेली आहे, मला अजिबात त्यांचं म्हणणं आणि वागणं आज आवडलेलं नाही, टिपिकल सासूसारखं वागतं आहे. एकतर तो जीवा तसा की त्याने तुला त्रास दिला आणि आता त्याची आई, दोघंही अगदी सारखेच आहे, मला खरंच अजिबात आवडलेलं नाही. तेव्हा काव्या म्हणते, तू नको त्यांना दोष देऊ गं, त्यांनी खरं तर मला बजावलं होतं की मी पार्थपासून दूर राहायचं, परंतु मीच ऐकलं नाही. तर तेवढ्यात आता लगेचच पुन्हा तिची मैत्रीण तिला समजावून सांगते, अगं पण तू एवढी मोठी काय चूक केली आहे, तू एवढी चूक केलेलीच नाही ना, त्यांना भूक लागली होती म्हणूनच केलं ना, मला तर वाटतं ना तू आत्ताच या घरातनं निघून जावं, चार महिन्यांनी जायचंच आहे ना, म्हणजे सगळा प्रश्न मिटेल. तेव्हा मात्र आता तिला काव्या म्हणते, कसला प्रश्न मिटेल, काहीच मिटणार नाही, खरं तर पार्थ अजूनच यातून अडकेल. तर तेव्हा मात्र आता येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत अडकेल म्हणजे, पण तुला काय एवढी काळजी आहे, तुला का वाईट वाटतं आहे? तेव्हा काव्या म्हणते की कारण मी त्यांची बायको असा ती पूर्ण शब्द पूर्ण करत नाही. तेवढ्यात मात्र आता लगेचच तिची मैत्रीण तिला समजावते, यालाच तर खरं प्रेम म्हणतात. आता मात्र काव्या पार्थवरील प्रेम असलेलं हे मान्य करणार का? दुसरीकडे मात्र मानिनीचं वागणं बघून आता पार्थला संशय येतो आणि खरं काय चाललं आहे तो तिला विचारतो. आता मात्र मानिनी त्याला सत्य सांगण्याचं ठरवते. तर दुसरीकडे मात्र वसुंधराने जीवाला अडकवण्याचा प्लॅन केलेला असतो, म्हणजेच नंदिनीला सुद्धा. तर इकडे मात्र आता जीवा जे प्रोजेक्ट बनवत असतो त्याची सगळी प्रॉपर्टी ही आनंद निवासचीच असते, पण हे त्याला माहीत नसतं. दुसरीकडे नंदिनी आणि जीवा हे मात्र आता वसुंधराच्या जाळ्यामध्ये अडकलेले असतात. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.